नमस्कार, थोडी थोडी थंडी सुरू झालेली आहे आणि बाजारामध्ये ही करडईची भाजीसुद्धा उपलब्ध आहे. या दिवसामध्ये ही करडईची भाजी विशेष करून खाल्ली जाते. तर एकदम बाजारातून छान अशी कोवळी कोवळी छान अशी आज भाजी आणली होती आणि त्याची रेसिपी तुम्हाला मी शेअर करत आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, लास्टपर्यंत नक्की बघा. एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने आपण ही भाजीची रेसिपी बघणार आहे. तर आता इथे करडईची भाजी बाजारातून छान आणल्यानंतर चांगली अशी धुवून घ्यायची आणि मग निवडून घ्यायची, म्हणजे तिची पोषणतत्वे जशीच्या तशी राहतात. तर आता कधी कधी भाजी धुतलेलीसुद्धा येते, तर भाजी चांगली अशी निवडून मी धुवून घेतलेली आहे. जर भाजी छान अशी कवळी असेल तर तिची देठं जशीच्या तशी घ्या, देठामध्येच खरी तर चव असते. तर इथे मीडियम आकाराचा मी एक कांदा घेतलेला आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथं मसुरीची डाळ आहे ती मी थोडीशी भिजत घातलेली आहे, पाच मिनटं झाले. आणि लसूण घेतलेला आहे भरपूर असा, लसणामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. तर मा माझ्या मुलीला मसुरीची डाळ घातलेली करडईची भाजी खूप आवडते, त्यामुळे मी इथं थोडीशी मसूर डाळ वापरलेली आहे. तुम्ही शेंगदाण्याचं कूट वापरलं तरी चालेल. तर आता कांदा आपल्याला छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे, शक्य होईल तितका कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. जर तुम्ही लसणातल्या फोडणीची करणार असाल तर नुसता लसूण वापरला तरी चालेल, पण मसुरी डाळ घालणार आहे त्यामुळे मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. आता जर तुम्ही डाळ घालणार असाल तर यामध्ये तुम्ही तुरीची डाळसुद्धा घालू शकता किंवा हरभऱ्याची डाळसुद्धा घालू शकता. डाळी थोड्याशा दहा ते पंधरा मिनटं अगोदर भिजत घालायच्या आणि मग आपल्या ह्या भाजीला वापरायची आहे. ही भाजी शक्यतो करून हिवाळ्यामध्ये भरपूर अशी खाल्लेली चांगली असते, कारण की थंडी चालू असते. ही भाजी उष्ण असल्यामुळे थंडीमध्ये जास्त प्रमाणात खाल्ली जाते आणि या दिवसामध्येच ही भाजी चांगल्या प्रमाणात येते, त्यामुळे ह्या दिवसामध्येच ही भाजी खाल्लेली कधीही चांगली असते. तर माझे सगळं बाकीचे साहित्य हे चिरून झालेलं आहे, कांदा मिरची वगैरे. आता अशाच प्रकारे आपल्याला ही करडईची भाजीसुद्धा चिरून घ्यायची आहे. तुम्ही चाकून वगैरे सुद्धा चिरू शकता, पण मला विळतीने चिरणे एकदम सोपे वाटते, त्यामुळे मी नेहमी पालेभाज्या ही विळतीवरच चिरते. तर बारीक बारीक आपल्याला शक्य होईल तितकी ही भाजी चिरून घ्यायची आहे. आता थोडेसे याला कडेने काटेसर असतात, कवळी भाजी असली की हे काटे वगैरे बिलकुल लागत नाहीत. भाजी चांगली कवळी आहे, बाजारातून आणताना सुद्धा कवळी छान अशी बघून आणा भाजी. तर भाजी चांगली आपली चिरून झालेली आहे. तर इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे, शक्यतो करून लोखंडी कढईतच भाज्या पालेभाज्या करायच्या. लोखंडी कढईत केल्यामुळे काय होतं, लोहसुद्धा आपल्याला भेटतं आणि भाजी एकदम चवीला अप्रतिम होते. त्यामुळे मी इथं नेहमी भाज्या वगैरे करताना लोखंडी कढईच वापरते. तर इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, इथे मी अर्धी पळी तेल वापरलेलं आहे. तर कांदा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, गुलाबी कलर येईपर्यंत आपण कांदा आता भाजून घेणार आहे. तर कांदा थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजलेला आहे. त्यातच आता मी हिरवी मिरची टाकलेली आहे.
हिरवी मिरचीसुद्धा चांगली अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. आणि जो आपण लसूण घेतला होता तो चांगला असा चेचून घेतलेला आहे. तर तुम्ही जर डाळ वापरणार नसाल तर तुम्ही जाडसर असं शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरू शकता, ते सुद्धा भाजीमध्ये खूप छान असं लागतं. तर इथे मी डाळ वापरलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरू शकता. तर आता लसणातली तुम्ही भाजी करणार असाल तर आधी लसूण आणि मिरची तळून घ्या आणि मगच भाजीची फोडणी द्या. तर इथे मी कांदा आधी जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे कांदा आधी भाजून घेतलेला आहे आणि मगच मिरची टाकलेली आहे, कारण की मिरचीचा वास भरपूर येऊ शकतो, कारण की मिरची खूप तिखट आहे, त्यामुळे मी मिरची परत टाकलेली आहे. तुम्ही तेलामध्ये आधी मिरची टाकून मग कांदा भाजला तरी चालेल. तर कांदा, लसूण आणि माझी हिरवी मिरची चांगली भाजून झाल्यानंतर यामध्ये मी टाकलेली आहे करडईची भाजी. तर चांगली अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे दोन मिनटं, म्हणजे छान अशी ती मऊ होईल यासाठी. तर चांगली परतून झाल्यानंतर यामध्ये जी मसुरीची डाळ भिजत घातली होती ती टाकणार आहे यामध्ये. तर इथे बघू शकता डाळ थोडीशी अशी भिजलेली आहे. एक मसुरी डाळ शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही, कारण की पाच मिनटं तुम्ही भिजत घातला तरी चालेल आणि जशीच्या तशी टाकला तरी चालेल, पण शक्यतो करून थोडीशी डाळ अशी भिजत घालून मग टाका, म्हणजे भाजी संग ती व्यवस्थित अशी शिजेल. इथं मी टाकलेला आहे अर्धा चमचा मीठ, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथं मिठाचं प्रमाण भाजी करताना, कोणत्याही भाज्या करताना मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे जास्त प्रमाण होत नाही, कारण की भाजी शिजून कमी होते कधी कधी, त्यामुळे मिठाचं प्रमाण पालेभाज्या करताना कमी ठेवायचं. माझी तर आजी नेहमी भाजी शिजवून घेणार आणि मग लास्टला मीठ टाकत होती, म्हणजे तिला एक अंदाज येत होता भाजी आपली किती झाली, त्याप्रमाणे ती मीठ टाकायची. तर इथे वरून वगैरे पाणी मी बिलकुल वापरलेलं नाही आहे, त्याच पाण्यात ही भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. डाळीचं थोडंसं पाणी आणि मिठाच्या पाण्यामध्येही व्यवस्थित शिजून माझी भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल वगैरे कमी होतात, हृदयाचे आरोग्य सुधारते, पचनक्रिया तुमची खूप छान अशी करते. भाजी ही व्यवस्थित अशी शिजलेली आहे. इथे माझी करडईची भाजी तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा नाचणीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत रहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.